या जगात अशक्य असं काहीच नाही, त्यासाठी फक्त तुमच्या मनात जबरदस्त इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. असंच ब्रीदवाक्य मनाशी धरून पुण्याच्या साईदादांनी कर्वेनगरमध्ये चालू केला आहे हैद्राबादी डोस्याचा स्टॉल. या स्टॉलची सुरुवात दोन हजार अठरा साली झाली आणि दोन हजार अठरा पासून ते आपल्या हातची चव पुण्यातल्या लोकांना आता देत आहेत. लोक लांबून लांबून ह्यांचा हा हैद्राबादी डोसा खायला येतात. गरम तव्यावरती डोस्याचं बॅटर टाकलं जातं वाटी वाटीने आणि वाटीने टाकल्यावरती हे बॅटर चांगलं पसरवलं जातं, जेणेकरून त्याला डोशाचा आकार येतो. या तव्यावरती एक नाही, दोन नाही तर लागोपाठ आठ डोसे बनवले जातात. दादांनी डोस्याच्या वरती टाकलेला आहे उपीट आणि वरून आलेली आहे त्यांच्याकडची स्पेशल चटणी, त्यावरून आलेला आहे बारीक कचकच कापलेला कांदा आणि वरून आलेला आहे त्यांचा सिक्रेट मसाला जो मला माहिती नाहीये, पण या डोस्याची टेस्ट हा जबरदस्त वाढवतो. कमी वयात घरची जिम्मेदारी आणि आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं स्वप्न उराशी बाळगून दादांनी दोन हजार अठरा साली हा व्यवसाय तर चालू केला. हैदराबादचा डोसा पुण्यात आला आणि पुण्यातल्या लोकांची जान बनला. दादांनी इथे डोस्यावरचं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे आणि डोस्यावरती पूर्ण पसरवून घेतलेला आहे. साईदादांचा हैदराबादी डोसा पुण्यातील लोकांचा जान बनला म्हणून वाट न बघता दादांनी पुणे, सिंहगड रोड, नाशिक, सांगलीमध्ये आपली फ्रँचायझी ओपन केली. जर तुम्हालाही अशी फ्रँचायझी हवी असेल ती दिलेल्या कॉन्टॅक्ट वरती. तसंच इथे आमचा डोसा बनवून तयार झालेला आहे जो जबरदस्त दिसतो आणि डोस्याबरोबर दिली जाते ती नारळाची चटणी आणि तशीच यांच्याकडे स्पेशल अशी लाल चटणी. तुम्हाला यायचं सरळ पुण्यामधील कर्वेनगर येथील Cummins Collage Sai Dosa कॉर्नरला. इथे मी डोस्याच्या पहिल्या बाईटमध्ये सरळ गेली ती मी हैदराबाद. मग वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा साई डोसा कॉर्नरला.